G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा येथे युवक काँग्रेसच्या वतीने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकात रास्ता रोको. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्याजवळ छत्रपती शिवाजी महाराज पुतळा कोसळल्याप्रकरणी व शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव देण्याकरिता धाराशिव जिल्ह्याचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष श्री अश्लेष भैया शिवाजीराव मोरे युवा नेते यांच्या नेतृत्वात उमरगा येथे रास्ता रोको करून निषेध व्यक्त करत कामात कमिशन खाणाऱ्या व निकृष्ट दर्जाचे काम मार्गी लावणाऱ्या निर्लज्ज लोकप्रतिनिधीचा व अधिकाऱ्यांचा निषेध करण्यात आला. यावेळी सिंधुदुर्गातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचे उद्घाटन प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 4 डिसेंबर 2023 रोजी करण्यात आले होते. त्या ठिकाणी बसविण्यात आलेला महाराजांचा पुतळा एक वर्षही पूर्ण न होता कोसळला. यावरून पुतळ्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाले होते हे उघड आहे. देशाचे पंतप्रधान जेव्हा एखाद्या स्मारकाचे तथा वास्तूचे उद्घाटन करतात तेव्हा त्याचे काम दर्जेदारच असेल अशी जनतेला खात्री असते. परंतु सिंधुदुर्गातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा वर्षभरातच कोसळला. हा छत्रपती शिवरायांचा अवमान आहे. याची जबाबदारी हा पुतळा उभारणाऱ्या संस्थेबरोबर संबंधित खात्याचे मंत्री व प्रधान सचिवांची देखील आहे. त्यामुळे याची SIT नेमून चौकशी झाली पाहिजे. अश्लेष भैया मोरे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनाने सरकारचे व उमरगा तालुक्यातील सर्व नागरिकांचे लक्ष वेधले आहे. यावेळी तालुक्यातील शेतकरी, युवक काँग्रेस, काँग्रेस सर्व पदाधिकारी व तालुक्यातील सर्व युवक वर्ग उपस्थित होता. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.